काय काय पाहू राहिली?
अहो इकडं पहा ना, त्या ठकीने मला बी दिलं होतं.
हा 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 हा
पपई तर हाय एवढी एवढीशी बुटकी, पण पपाया किती लागल्या पहा ना.
हा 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 ना पाहिलं.
काही म्हणा, जे झाड मा हाताने लाविते ना, अगं ग ग ग विचारूच नका.
काय? हा हा. नाही तो हात म्हणलं होय ना.
इकडं वा, मुंग्या आहे तिकडं.
हा का?
हम्म.
बरं जाऊ दे.
हा
फळं बिळं चांगले झाले, आंब्याला बारा आलाय, फळ लागले, सगळे चांगले आपले बाय.
हा हा.
आता पोरे आपल्या नोकरीला लागले. आता असं धुमधडाक्यात पोरगी पाहून असं धुमधडाक्यात लग्न करू ना शांती.
पण काही म्हणा, देवाने आपलं कल्याण केलं बाई.
हा
हा ग ग- बंगलाही झाला, गाडी झाली, आणि शेतामध्ये झाडं नाही नाही ते फळाफुळांचे, आणि देवाने सगळं चांगलं केलं आपलं.
हा हा. चांगलं केलं.
आणि आपलं पोरायला शिकलं. हा?
हा हा.
आणि तुम्हाला सांगते, आता असं धूमधडाक्यात लगीन करायचं ना, मला आहे ना तीस हजाराची नुसती पैठणीच घ्यायची.
नाही, तेच काय पन्नाची घ्या ना.
हा ना बाई, तुम्ही काही
मग
बघ, पप्पा आहे
म्हणा, पण लय
हा
आणि मम्मी आहे बरं का.
हौशी पण.
कोणाची?
हा ना?
हा
नाही आपल्या काय आपल्याला एकच पोरगा आहे ना ग.
माझे हे तुझी सासू आणि सासरे आहे बरं का ते.
हा, तेवढं वानिकिनीच आहे ना, आणि देवाने
हा
लक्षात राहू दे बरं का.
दिलं ना हो आपल्याला.
हा हा.
मग
ते हा काय काय रे?
हे बाई, ही सुनबाई आहे तुमची.
हा
हे बघ, हे सासरे आणि सासू बरं का. हं, चल घे, पाय पड.
काय
काय
पाय.
ए, काय करू राहिलाय बरे?
हे
अरे
आता काय झालं तुम्हाला?
तुका काय डोक्यावर पडला का रे? अरे आम्हाला विचारलं नाही, पुसलं नाही शब्दभर आई बापायला.
हाय थांब, सूनबाई म्हणजे कोण आहे?
लग्न केलं ना, कोर्ट मॅरेज.
अच्छा.
Court marriage कोणाला विचारून केलं
हा. कोणाला विचारून केलं म्हणजे मी
मग
मग?
केलं आमच्या दोघांच्या मर्जीने, तिने आणि मी.
अरे काळ तोंड्या, तो लग्नाचाच आता विषय चालला होता. म्हणलं देवाने चांगली भरभराट केली, सोन्यासारखं पोर दिलं, आता त्याचं मस्त धुमधडाक्यात लगीन करून ही शपाळी कोण करून आणली तो?
फॉरेन वरून आणली.
हा, फॉरेन वरून?
फॉरेन?
फॉरेन वरून आणली हा.
इड काय मा काय उराव बसा आणली काही? हा
तिला मराठी कळत नाही जास्त, माझंच कळत तिला फक्त.
आता बाय
अरे म्हणजे स्व काल आणले तो?
माझंच कळत म्हणजे
हा
Why?
हम्म?
Why?
काय नाही काय नाही ते तुला
इकडून आणली तो?
फॉरेन फॉरेन शिकायला गेलो होतो ना, तिकडून आणली उचलून.
फॉरेन म्हणजे तिला मराठी येत नाही का?
नाही येत तिला मराठी.
काय काय भवाने,
अगं ते
तिकडं काय तुला कुडले होते का? हा, इकडं चालली मा पोरा माग. आज आमचं नाव काय, गाव काय, आम्ही नुसते पन्नास लाख रुपये त्याच्या लग्नासाठी बँकेत टाकेले, आणि तू कुठं चालली घरी घरात आमच्या?
हे फिफ्टीन लाख रुपीज डोनेट तुला करणार आहे ती.
<laughs> Wow.
हा,
हा,
तिथं असं ते हा?
असं म्हणते ती.
आता हिला काय झालं असं?
It's nice.
तिथं गोडीवाली दात काढू राहिली.
हा, Happy.
Money. Yes. I am happy.
शांती गोडीवाली दात काढी ती.
काय म्हणते रे माकड तोंड्या?
ती म्हणती तुमची आई लय गॉड आहे.
हा नाही, मी आहे तशी चांगली आहे, पण नको नको, हा पसंतच नाही आम्हाला ती.
हा, काय रे तुला काय इकडे महाराष्ट्रात काय पुरी भेटत नव्हते का पार गेला या फॉरेनला?
मामा कशी पाय ना ती.
काय आता कशी म्हणजे काय आता काय
अरे काय तिच्यामध्ये?
हा?
हा तिचं नाक धडाचं नाही, तिचं थोबड धडाचं नाही. हा कुठं चालले ते केस चावणा धावाचे? हा एवढी एवढी शी कुठं चालला घेऊन तिला?
आणि पप्पा केवढा आहे?
हा
पप्पा केवढा आहे? लाव बरं इकडे, ए राय घे उभी इथं.
बरं
हा? पाय बरं. हा हे पाय बरं, पप्पापेक्षा तू दोन बोट उंच आहे.
अरे काळ तोंड्या, स्वतःच्या बापाला असं बोलताय तुला लाज नाही वाटली का?
हा हा पाय बरं, पप्पा तर माझ्या कलर मध्ये कोण कोण काळा आहे पाय बरं. हा तवा तुला तवा तो केलं तर सगळं होतं आणि म्या केलं तर तुला लगेच टोचत.
अरे जुन्या काळचे लोक येडे होते.
हा
अरे मी करून फसले, तू कायला फसतो?
काय काय चांगली करणं म्हणजे मी चांगलं नाही का?
हा
तुला काय काय पडलं बापू, काय काय पडलं?
अहो मग अहो म्हणजे तुम्ही चांगले, तुम्ही चांगले, पण मा काय मत होत का बुवा आपल्या आपल्या इकडची करू, म्हणजे कसं आहे तिला सगळं करता येईल, धुणं धुता येईल, भांडे घासता येईल, शेणकूर करता येईल.
बेबी प्लीज कम कम.
हिला या भवानीला काय करता येणार आहे? हा
अगं आई, हिच्या बापाच्या घरी लई इस्टेट आहे, एवढी एकच आहे.
आता तिच्या बापाच्या इष्टीला काय काडी लावायची का? हा
फॉरेन मध्ये फॉरेन मध्ये
अरे तो पारा आमची ठेसली ना आता.
विमान हेलिकॉप्टर आहे त्याच्याकडं.
हा?
अरे तो बापाला नाक नाही राहिलं ना बाबा, चार चौघात
हे काय
काय सांगायचं गावात?
बसायला.
हे काय एवढं मोठं नाटक मग कोणतं?
अरे जे आहे रे गावात कसं तोंड दाखवू लोकायला आता, शेजारा पाजाराला भाऊ बांधायला.
ए बरं ते जाऊ द्या, मी काय म्हणते
अहो लोकायला गावातल्या गावात कुठलं जिल्ह्यातल्या जिल्ह्यात तालुक्यातल्या तालुक्यात लोकायला पुरी करून आणता येणार. मी फॉरेनहून उचलली.
त्याला म्हणा तुला कोणी ही पोर सापडून दिली आणि कोणाच्या सल्ल्याने तुला लगीन केलं विचारा.
का रे तुला नेमका पत्ता दिला कसा कोणा?
हा
तुला कोणा सल्ला दिला? तुला कोणी साक्षीदार असा?
हा बा मी तुम्हाला मला घरात घ्यायचं का
आ तू सांग पहिलं, खरं खरं सांग काय.
नाही? मी सांगतो पण घरात घ्यायचं का
तू खरं खरं सांग, कारण मला माहिती आहे आपला पोर आपल्या शब्दाच्या पुढे नाही.
नाही? बरोबर बरोबर.
हा हा हा
काय झालं माहितीये का, तुम्ही मला शिकायला पाठवलं ना तवा नाही तर माझं लफडं झालं
हा बर
बरं का.
हा
आणि मग त्याच्यानंतर मी हिला भारतात आहे ना जवळपास सहा महिन्यापासून आणले.
असं सहा महिन्यापासून. हा हा का?
हा इकडं ठेवेल हिला. हा किती दिवसाचं.
आणि तरी तो आम्हाला सांगितलं नाही.
अगं आई पप्पाच्या स्वभावामुळं
अरे मुसत्या तोंडाच्या डायरेक्ट घरी घेऊन आलाय आता सांगतोय सहा महिन्यापासून भारतात आणून ठेवली होती.
जाऊ दे मला ना, मी जातो निघून, मी जातो निघून.
मग आता तो लगीन केलं का?
हा?
लगीन केलं डायरेक्ट?
हा कोर्ट मॅरेज केलं ना, तिचं हे सुद्धा केलं इकडचं काय म्हणते आपले भारताचं नागरिकत्व दिलं तिला.
हा का?
म्हणजे आधार कार्ड काढलं का?
हा आधार कार्ड काढलं.
हा
हिला आहे ना सहा महिन्यापासून इथं ठेवले.
Why
Baby cool down cool down one minute.
why हा काय म्हणते ती?
ती म्हणती
वा पाहायची होती.
ए थोडीशी बाजूला राह उभी, हात सोड त्याचा.
ती म्हणती ती थंडी बाजू राहील तिला, थंडी बाजू राहील.
थंडी वाजू राहिली का तिला?
हा ते आपल्याकडचं वातावरण
का रोग झाला का इकडं आल्यावर? हा
वातावरण वातावरण ती म्हणती का तो बाप आहे ना, तो बाप एकच नंबर आहे आणि तुझी आई तर त्याच्यापेक्षा भारी आणि एकदम सुंदर आहे.
हा
हाय बेबी?
हा का? येस.
हो, ती म्हणती तुझे आई बापा चांगले.
हा ना.
ती म्हणती तुझी आई आहे ना, तुझी आई म्हणजे सोन्यासारखा दागिना आहे, दागिना.
हा मग का. हं. हा ना.
हा अरे बेबी.
येस.
काय तिची भाषाच कळत नाही आपल्याला तेव्हा. आता आपण कसं म्हणा शांती बरोबर आहे की नाही?
नाही पण नका बाई.
हा?
हा, ते कसं आहे, मला ना मराठी बोलणारी सून लागती बाई, असं नकोय.
ते जा दे शांत थांब. हा शांती शांती थांब. याला सपोर्ट कोणा केला मला सांग.
हा
सपोर्ट कोणा केला तुला?
मला घरात घ्या शंका.
ए तू लग्न केलं, रजिस्टर केलं, मग तो कोणाच्या सल्ल्याने केलं? कोण तुला साथ द्यायला होतं सांग पटक्यान.
What happened, baby?
Baby सांगू
Yes. Why?
का रे, मग तू आताच बायकोचा बैल झाला का? सांगू का म्हणजे काय? हा का बरं?
ति- तिला विचारून घेतो ना. बरं सांगा तुम्ही, जाऊ दे, जाऊ दे.
हा, सांग लवकर.
आपला पिनू आहे ना, पिनू, पिनू आणि चंपा हे इथले हे- हे म- वावरावले या
हा म्हणजे पिण्या आणि चंपी ते होतं सगळं सह्या करायला.
सही करायला. हो, त्यांच्या त्यांच्याच इथं होती सहा महिने ही.
अरे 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 शांते, म्हणजे किती नालायक आहे दोघं, पाहिले का?
म्हणजे त्या पिण्याने तुला साथ दिली का?
हा? हा?
हा
हा, आणि त्या चंपीने साथ दिली.
हो.
ओ बोलवा त्या पिण्याला फोन करून, पटक्यान फोन करायचं.
नाही आता आता कशाला बोलवते, आता
नाही नाही त्याला एडा
नाही
घरात घेऊन जाऊ
बोलू, नाही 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 त्यांना बोलवा.
नाही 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 नाही, आता पहिले आम्ही त्याला ठासणार.
नाही नाही त्याला बोलवा तुला.
पुढं.
म्हणजे तुम्ही आमचा घात केला काय?
मग ते हे द्या, घर उघड आहे का? मग आम्ही
नाही नाही घरात नाही
नाही,
जातो घरी.
जायचं. बोला, हे रिकामे उद्योग करायला कोणी सांगितले त्यांना?
घरात नाही जायचं. तर मी फोन करतो मग.
What happened, baby?
हा, आपण एवढे आई बापा जिवंत असताना त्यांना हे अधिकार कोणी दिले?
Cool down, cool down.
हा,
हॅलो पिलू, घरी ये ना.
घरी ये म्हणा लवकर. आणि ते चंपाला बोलून घ्या,
चंपा आहे तो सगळं, चंपाला घेऊन ये येताना.
तिला घेऊन ये मग, घेऊन ये तिला बी.
ये लवकर ये.
मी काय म्हणतो, हिला ना आपलं घर दाखवून आणतो मी.
शांती
नाही नाही घर बीर नाही दाखवायचं तिला.
नाही मी चाललो तिला घर दाखवलं.
हाय जाऊ नको, काय गरज नाही घरात जायची. काय गरज आहे तुला रे? हा
Baby baby
वार
Why, baby?
शांती
काय म्हणती,
angry angry
येऊ राहिले बरं का, येऊ राहिले.
Now cooled.
काय म्हणती मला हात करू करू
Cooled, cooled.
my mother is angry girl.
Angry.
Yes yes.
काय म्हणली?
ती म्हणती ती म्हणती तुझ्या आईचे जे केस आहे ना ते छान आहे, भांग पट्टी छान छान पाडते ती असं.
हंगरे काय तुला काय करायचंय का भावाने? हा
अगं ती चांगलं बोलती तुझ्याशी.
हा चांगलं बोलती ती, गोड बोलून माई खोड मोडू राहिली.
बेबी बेबी प्लीज चल come.
अरे अहो धरा ना त्याला.
अरे कुठे चा ए काय घड्या गेला वाल्या?
हा
हा चालला तोंड घेऊन लगेच.
Why, baby? Yes. This is not fair.
हा? ए हा?
Baby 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 my father is a
What pack आणि फट पॅक.
ते
very भंगार मॅन.
भंगार मॅन.
कोण बघा, कोण मागा रे?
अहो भंगार आपल्याकडे जास्त पडलेलं आहे घरा घरा
मग ते द्यायच नाही. नाही बांगर दुकान टाकलं ती.
दुकानाची तिला काय करायचे मामा, ती बाबा तिचा हेलिकॉप्टर मध्ये हिंडतो तिचा बाप.
हा का, म्हणून बांगर पाहायला आणलं का?
हा बेबी Baby please come.
अरे पिण्या काय रे चंपी काय? ए अरे कुठे गेले तुम्ही?
ए अहो ते गेलं ना.
कुठे आहे?
ऐ
ए नरसळ्या, चला पुढे चला, वय इकडं वय इकडं वय इकडं वय इकडं
मग
घरात नाही जाणार तुला, चल इकडं.
वय इकडं वय इकडं
बेबी
ऐ बेबी काय बेबी?
वय इकडं वय इकडं वय इकडं
हा
बेबी बेबी प्लीज
अरे मुडद्या इकडं होय ना.
वय इकडं.
बेबी बेबी तिला नका मारू, मला मारा, काय
हा
हा हा
मारायचं मला मारा.
वया
Why, baby? This is not fair.
Baby cool down, cool down please, cool down, cool down.
पाहिलं का, आताच आली नाही तर लगेच म्हणतो तिला नका मारू, हिला मारा.
Pinu Pinu Pinu
Angry. This.
ये भाऊ ये,
Pinu मला वाचव, पिनू
आहे
काय झालं?
मला
आहे आहे थांबा
काय झालं?
वाचव, ही दादा लय ताण देते.
थांबा थांबा.
तुम्ही इकडे या, इकडे दोघं इकडे या.
पिनू वहिनी मला वाचव.
अहो काय
हा आलो आलो.
अरे
झालं काय ताई?
काय वहिनी जवळ जाय, वहिनी जवळ जाय, वहिनी जवळ जाय, वहिनी तुला मारणार नाही ते.
थांबा थांबा, ये इकडे ये.
काय
काय झालं काय?
अरे
झालं काय?
जाय वहिनी जवळ जाय.
हा
काय झालं काय?
तुला लव उलटायचे हाताचे दोन.
काय आधी तर सांगच्या नाही शांताबाई, सांग मग.
अँग्री. काय झालं शांतताई?
काय काय झालं म्हणजे परत थोबाड करून विचार राहिले. हा या पोराचं लग्न जमवाय तुम्ही,
हा
हो हा.
त्याच्या कोर्टात सहाय्य कराय तुम्ही, तुम्हाला लाजा नाही वाटते का? त्याचे आई बापा का मेले का?
हा?
अहो पण ते सज्ञान आहेत, मॅच्युअर्ड आहेत ना, मॅच्युअर्ड आहेत ते.
हा मग
अहो मॅचवड आहे का फेचवड, पण तुम्हाला कोणी अधिकार दिले? आम्ही जिवंत आहे ना, आमचं वानिकिनीचं पोर आहे, आम्ही लग्न करू ना त्याचं.
आणि तुमच्या जवळ ठेवेल होती सहा सहा महिने ही पोर.
हा
अहो मी काय म्हणतो, माझं दोन मिनिटं ऐका.
हा
तर तुमच्या पोराला साथ तुम्ही तर दिली नाही आणि
हा
बरोबर.
आम्ही दोघांनी दिली तर तुमच्या काय बापाचा तोटा गेला बा?
हम्म. हा. आणि त्यांच्या आणि आम्ही त्यांच्या मर्जीने दिलेली आहे, आम्ही त्यांच्या विरुद्ध जाऊन दिलेली नाहीये.
हेच हेच आमचे आई बाप.
सही केल्या आम्ही सया.
आणि त्यांचं प्रेम आहे एकमेकांवरती.
हा
हम्म बेबी
Yes.
मग अहो ते प्रेम आहे, ते आंधळ होत प्रेम आंधळ,
हा हा
हा का?
माणूस जीवाचं काही करू शकतो.
हो, प्रेम प्रेम
हा बरोबर.
ऐक शांती, सांगतो नवऱ्याला का बैल येतो नवरा.
असत. हम्म.
अय
अगं बसा ना.
नीट बोल जरा नीट.
काय बोलू राहिले तुम्ही? हा तुम्हाला लाजा कुठं गाण ठेवल्या का तुम्ही?
मग ते ए विशाल, बर आम्ही काही चुकलो का भाऊ?
हा
तुम्ही तुम्ही तुम्हीच माझी आई आणि तुम्हीच माझे बाबा.
मग
हा, आता कसं बोललास?
हा ना,
आपल्याला नाही राहायचं त्यांच्यात.
तुम्ही
हा मग जा
बेबी बेबी बेबी.
याला आम्हाला नाही.
त्यांच्या घरी जा.
जाय नाही. अ शांताबाई, तुम्ही दोघं शहाणे सुचते,
हा.
हम्म
आमच्यापेक्षा दोन पानकळ्यानं तुम्ही दोघाही मोठे.
हम्म.
पण मला एक म्हणायचं, जगात घडत काय याचा विचार चांगला अभ्यास करा तुम्ही.
अरे पण आम्ही याला शिकायला पाठवलं होतं, आम्ही लग्न करायला नव्हतं पाठवलं याला.
हे बघा, अहो दादा माझा ऐका, अजूनही वेळ गेलेली नाहीये.
हा
बघा दोघं पण खूप चांगले आहे, शिकले सवरलेले आहे, सज्ञान आहेत, त्यांचा स्वीकार करा तुम्ही आता.
हम्म हम्म.
अरे पण तुमचं काम होतं ना आम्हाला सांगायचं.
अहो ती पोर सुद्धा
अहो आम्हाला दोन शब्दांनी सांगायचं ना पण का आम्ही असं असं करतोय,
हा हा
आई
आम्ही परवानगी दिली असती
अहो झा-
म्हणजे तुम्ही लोकांचे लपडे जोडून जात्या बा.
ना.
हा
लफडे नाही हो.
झालं गेलं गंगेला मिळालं, आता सोडून द्या विषय.
हा विसरून विसरून जा. हे बा तुम्ही नाही सांभाळलं त्यांना, तर ते शेवट आम्ही सांभाळूच का रे बा,
आई
सांभाळू. हो हो.
आपल्या तिकडे राहते खाते.
आणि आपलं आपल्याला पण पोरगा पोरगी कुठे आहे?
तर ते घे पिनूभाऊचा आशीर्वाद घे आणि चल त्यांच्याकडे राहायला.
हा
आपला मुलगा मुलगी समजून आम्ही
घे घे
हा घ्या घ्या घ्या.
सुखी राहा, सुखी राहा, सुखी राहा,
पिनूभाऊचा आशीर्वाद घे आणि चल.
हो.
चला तुमच्या घरी राहू आम्ही, चला
सुखी राहा, सुखी राहा. हा, चला चला.
जा चला
तुम्हाला नाही
चला पिनूभाऊ, पिनूभाऊ चला,
आपल्या आपल्या
तुम्हाला नाही सांभाळायची ना?
पिनूभाऊ चला,
पा नाही सांभाळायचे ना, चांगला विचार करा
हा,
चल
दोघाही नवरा बायको तू.
हो मी काय म्हणते, जाऊ द्या मरू द्या, अं, मस्त होते जगात, घ्या त्यांना घरात जाऊ द्या.
चल चल बेबी चल, ए चल. नाही नाही चला,
ए, थांब ना तुम्ही, मम्मी मम्मी काय म्हणते थांब.
थोडं थोडं भाव घेऊ ना आपण त्यांना, जाऊ दे त्यांना.
चला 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 चला.
चला
चला चल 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 चला चल.
ओ अहो काय उभी राहिले, अहो चालले ना ते पोर.
काय झाले? तूच पाय, तूच पाय, तूच पाय.
अहो आपला पोट गोळा येतो, अहो आपल्या रक्ताचा येतो, लोकांच्या दारात कुठं राहून देत्या. हा अहो ए पोरा, ए विशाल, ए अरे थांब बाबा थांब.
बोला इकडे, तू बोला ना.
मी काय म्हणते चंपा, पर जाऊ द्या, तुम्ही केलं ना ते चांगल्यासाठीच केलं, मग जगात घडू राहिले.
हा, हम्म.
चल बाबा चल घरात, ते माप ओलांडून घेसून बायला म्हणायचं.
आता कसा चांगला विचार केला बघा.
अर्धा तुकडा भाकरीचा एक तांब्या भरून आणावा.
आता आता तुम्ही माणुसकी जपली.
हा
घे आशीर्वाद घे, आशीर्वाद
अहो मी काय म्हणले,
आता तुम्ही माणसात बसले.
घे.
हा
सुखाचे राहा शंभर
हा
हा हा हा हा, बरोबर आहे,
वर्षाची वा. मी काय म्हणले, मग जगात घडत आहे, आपलं पोर लोकांच्या दारात जाण्यापेक्षा जाऊ दे, ये बाई घरामध्ये.
Baby okay matter solve.
बरोबर आहे.
This is mother in law.
Shantabai पोरायला गुणी तुम्हाला दोघांना जीव लावील.
Yes.
हा
हो,
हो चाल द्या तुमचा परपंच, तुमच्या सुना, तुई सून, तो मुलगा आणि तुमचं तुमचं व्यवस्थित चाल द्या
हा हा, आम्ही येतो. हम्म.
नाही ऐक ना पिनू भाऊ, चाल ना घरी, चाल ना, जेवण करून जाऊ.
आम्हाला आनंद.
नाही,
हा चला चला
हा जेवण
चला
चल जाऊ, चहा पाणी
करून
चला चला
घेऊ.
चला
चला चला चला चला.
काय नाही चहा पाणी तरी पिऊ जाऊ.
बर, अहो चला, आता
चला चला,
चला बाबूराव टेन्शन नका घेऊ, राग राग पाहून ये होणार नाही असं.
झालं गेलं विसरून जाओ दादा. दादा, झालं गेलं विसरून जा, चला.
जाऊ द्या द्या मनातला राग सोडून सगळा, चला.
या आता पदरात घ्या, एकच पोरगा आहे तुम्हाला.
हं.